ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. राज ठाकरे यांच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या समोर नवा पेच. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यात संपलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागलेले असतानाच नव्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. महाराष्ट्रात पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीसाठी चांगलं वातावरण तयार करणारे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आता घेतलेल्या नव्या भूमिकेमुळे भाजप नेते, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आता पेच निर्माण झालेला आहे. कारण पदवीधर मतदारसंघात राज ठाकरे यांच्या मनसेने अभिजित पानसे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे कोकण पदवीधर मतदारसंघातून गेले दोन टर्म आमदार असणारे भाजपचे निरंजन डावखरे यांच्या आमदारकीवरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. कारण मनसेने उमेदवारी जाहीर केल्यामुळे आता महायुतीची उमेदवारी आहे की ही फक्त केवळ मनसेची उमेदवारी आहे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कारण लोकसभा निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा दिलेल्या राज ठाकरे यांनी कोकण पदवीधर मतदारसंघात मात्र आपल्या पक्षाचा उमेदवार जाहीर केलेला आहे. त्यामुळे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर नवा पेच निर्माण झालेला आहे. गेल्या दोन टर्मपासून आमदार असणारे निरंजन डावखरे यांना उमेदवारी देणार की मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांना भाजप समर्थन करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण गेल्या दोन टर्मपासून आमदार असणाऱ्या निरंजन डावखरे यांच्या विरोधातच आता मनसेने अभिजित पानसे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात यावरच पुढील राजकीय गणिते अवलंबून असणार आहेत. कोकण पदवीधर निवडणुकीसाठी भाजप देखील आता आग्रही झाली असून गेल्या दोन टर्मपासून आमदार असणारे निरंजन डावखरे हे देखील पुन्हा एकदा पदवीधरसाठी इच्छुक असल्याचे समजते. कोकणातील सर्व जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बैठक आयोजित केलेली आहे. त्यामुळे मनसेने अभिजित पानसेंच्या नावाची घोषणा केली असली तरी भाजप देखील ही जागा लढवण्यासाठी आग्रही असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात, यात मनसेला पाठिंबा देतात की भाजपचा उमेदवार रिंगणात उतरवून मनसेचा उमेदवार माघारी घेण्यासाठी प्रयत्न करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.